शेतकऱ्यांचा हंबरडा तहसीलदारांपर्यंत. तेल्हाऱ्यात शिवसेनेचं कर्जमाफीसाठी रणघोष आंदोलन. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची राज्य सरकारकडे मागणी. तेल्हारा तहसील कार्यालयात शिवसेनेचा संतापजनक हंबरडा. राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा, त्यांच्या थकबाकीचे ओझे दूर व्हावे या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय तेल्हारा येथे भव्य हंबरडा आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीदरम्यान विद्यमान तसेच पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. मात्र जवळपास वर्ष उलटूनही या विषयावर कोणतीही ठोस निर्णय न घेतल्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचे हाल अपरंपार. सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, वाढलेला उत्पादन खर्च, महागडी खते व औषधे या सर्व कारणांमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पिकांना हमीभाव न मिळाल्याने उत्पादन खर्चही वसूल होईना. परिणामी अनेक शेतकरी बँक व सावकाराच्या कर्जाच्या जाळ्यात अडकले असून काहींना आत्महत्येसारखे टोकाचे निर्णय घ्यावे लागत आहेत. या पार्श्वभूमीवर सरसकट कर्जमुक्ती हेच एकमेव परिणामकारक पाऊल असल्याचा ठाम निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. मुख्य मागण्यांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती जाहीर करावी, पीक विमा योजनातील कठीण निकष शिथिल करून विम्याची रक्कम थेट खात्यात जमा करावी, अतिवृष्टीमुळे घरे, पशुधन नुकसान झालेल्या नागरिकांना पुरेसा मोबदला जुने निकष न लावता त्वरित देण्यात यावा, सर्व प्रकारच्या कर्जामध्ये थकबाकीदार, चालू भागीदार, अल्पमुदतीचे, मध्यमवतीचे सिंचन उपकरण, पॉलीहाऊस व सावकारी कर्जाचा समावेश करण्यात यावा असे सांगण्यात आले असून या आंदोलनाचे नेतृत्व तालुका प्रमुख अजय गावंडे यांनी केले. प्रमुख उपस्थितांमध्ये शहर प्रमुख विवेक खारोडे, शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख गोपाल विखे, उपतालुका प्रमुख पुरुषोत्तम गावंडे, किरण आवताडे, विधानसभा समन्वयक गजानन मोरखडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख बंटी राऊत, तालुका प्रमुख वैभव गावंडे, उपशहर प्रमुख गोपाल जायले, माजी युवासेना शहर प्रमुख गौरव धुळे, गजानन नेरकर, संतोष उमाळे, स्वप्नील सुरे, दादाराव कुकडे, बाजीराव विखे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. या आंदोलनाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वेदनेचा हंबरडा राज्य सरकारपर्यंत पोहोचविला आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अजय पाटील गावंडे शिवसेना तालुका प्रमुख यांच्या प्रमुख नेतृत्वात आज तेल्हारा तहसील येथे जे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास जो जो निसर्गाने हिरावून घेतलेला, अक्षरशः पावसाने हौदच घातलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही परिस्थिती तेल्हारा तालुक्यापुरती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. याची दखल घेत शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण तहसील कार्यालयावर, महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंद कर्ज कर्जमाफीच्या आंदोलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावर हंबरडा आंदोलन अ, करण्याचे आदेश दिले. त्याच्या अनुषंगाने तेल्हारा तालुक्याच्या वतीने आज तेल्हारा तहसील कार्यालय येथे आंदोलन करण्या क- क- करण्यात आलेले आहेत. या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत आपल्या की संपूर्ण तेल्हारा तालुका व संपूर्ण अकोला जि- जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. शेतकऱ्यांना यांनी अ, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अ, सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण कर्जमाफीसाठी अ, त्याच्या अ, अ, जाहीरनाम्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी देण्यासाठी सांगितलेले होते, आश्वासन दिलेले होते. पण अजूनपर्यंतही कुठल्याही प्रकारे अ, महाराष्ट्र राज्य सरकारने कुठल्याही प्रकारे त्याची दखल घेतली नाही. यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आम्ही आपण सरकारला एक मागणी करतो की संपूर्ण कर्जमाफी करावी, अ, शेतकऱ्या ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच अतिवृष्टीमध्ये झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार इतकी थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. यासाठी या ठिकाणी तेल्हारा तहसील कार्यालयात आंदोलन झालेलं आहे. या मागण्या जर मागण्या नाही झाल्या तर शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल व या आंदोलनादरम्यान झालेल्या नुकसानाची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील.
जे हंबरडा आंदोलन करण्यात आलेलं आहे, गेल्या महिन्यात आणि या महिन्यात झाल्या सततच्या पावसामुळे जे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, हे मराठवाड्यातच नसून तो विदर्भात सुद्धा झालेला आहे, त्यात अकोल्यात सुद्धा झालेला आहे आणि तेल्हारा तालुक्यात सुद्धा झालेला आहे. पण आपले आमदार म्हणा किंवा इथलं स्थानिक प्रशासन म्हणा, या गोष्टीची दखल घेत नाहीये. आमचे पिकं जरी वाहून नसतील गेले, पण आज आम्हाला झडती काहीच नाही, पिकं पिकाची नासाडी झालेली आहे. याचीही दखल शेतकऱ्याने सरकारने घ्यावी. शेतकऱ्यांना आर्थिक मदत जे आहे ते लवकरात लवकर आम्हाला सुद्धा द्यावी. तर तेल्हारा तालुक्यातलाच कुठं कुठं अन्याय असा केला की एक मंडळ सोडलं, एक मंडळ धरलं. पाऊस हा सर्व ठिकाणी सारखाच पडलेला आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्याला जे गृहीत धरावं एवढी सरकारला विनंती आहे. नाही तर याच्या पुढचा जे उद्रेक आम्ही करू शेतकरी आणि शिवसेनेच्या वतीनं, हे सरकारने सुद्धा लक्षात घ्यावं.